त्यानंतर मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अनेक महत्वाचे निर्णय आज आम्ही घेतले पुण्यश्लोक अहिल्यादेवींना विशेषतः त्यांनी परकीयांच्या आक्रमणामुळे संपूर्ण भारतामध्ये ची आमची श्रद्धास्थानं त्या ठिकाणी नष्ट करण्यात आली होती त्याचं पुनरुज्जीवन करण्याचं काम हे अहिल्या मातांनी केलं आणि म्हणूनच आज या मंत्रिमंडळ बैठकीच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी चोंडीला पुण्यश्लोक अहिल्यादेवी ओळकर स्मृतीस्थळ याचं जतन व संवर्धन करण्याकरता सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा आराखडा हा मान्य केलेला आहे आणि यातून विविध प्रकारची कामं या ठिकाणी होतील आणि अखिल भारतीय स्तराचं एक प्रेरणास्थळ म्हणून एक तीर्थस्थळ म्हणून हे तयार झालं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आपण केलाय यासोबत या, या त्रिशताब्दीचं सा औचित्य साधून याच बैठकीमध्ये अष्टविनायक गणपती मंदिरांचा जीर्णोद्धार एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये श्रीक्षेत्र तुळजाभवानी मंदिर विकास आराखडा अठराशे पासष्ट कोटी रुपये श्रीक्षेत्र ज्योतिबा मंदिर विकास आराखडा दोनशे एकोणसाठ कोटी रुपये त्र्यंबकेश्वर विकास आराखडा दोनशे पंचाहत्तर कोटी रुपये त्याचप्रमाणे श्रीक्षेत्र महालक्ष्मी मंदिर विकास आराखडा चौदाशे पंचेचाळीस कोटी रुपये आणि श्रीक्षेत्र माहूरगड इथला विकास आराखडा आठशे एकोणतीस कोटी रुपये असे जवळपास पाच हजार पाचशे तीन कोटी रुपयाच्या प्रकल्पांना मान्यता दिलेली आहे जे कार्य देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केलं तेच कार्य त्यांच्या त्रिशताब्दीच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही करतो यासोबत पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं जीवन त्यांचं कार्य याचा परिचय संपूर्ण जगाला झाला पाहिजे या दृष्टीने त्यांच्या जीवनावर बहुभाषिक कमर्शियल चित्रपट हा निर्माण करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे बहुभाषिक याकरता केला तो मराठी असेल तो हिंदी असेल तो अजून इतरही भाषांमध्ये असेल कारण त्यांचं कार्य हे कानाकोपऱ्यात पोचलं पाहिजे आणि अतिशय अद्यावत तंत्रज्ञान वापरून हा सिनेमा तयार करण्यात येणार आहे जेणेकरून त्यातनं केवळ तो जीवनपट नसेल तर त्यातनं ते त्यांच्या कार्याचं प्रभावीपणे मांडणी ही आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत या निमित्ताने अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्याला कल्पना आहे मागच्या काळात प्रत्येक जिल्हा तिथे मेडिकल कॉलेज अशा प्रकारची आपण घोषणा केली फक्त अहिल्यानगर जिल्हा राहिला होता की जिथे शासकीय मेडिकल कॉलेज नाही बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये आपण शासकीय मेडिकल कॉलेज तयार केले गेल्या अडीच वर्षात तर दहा मेडिकल कॉलेजेस नवीन आपण तयार केले आणि आता आजच्या बैठकीमध्ये अहिल्यानगरला देखील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ज्याचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असेल अशा प्रकारचं वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे त्याचसोबत अहिल्यानगरमध्ये खास मुलींकरता आयटीआय स्वतंत्र आयटीआय मुलींचं हे देखील तयार करण्याचा निर्णय हा करण्यात आलेला आहे आज एक नवीन महिला सक्षमीकरणाकरता आदिशक्ती अभियान राबवण्याचं आपण ठरवलेलं आहे आणि राज्यातील महिलांच्या आर्थिक सामाजिक शैक्षणिक आणि आरोग्यविषयक समस्यांबाबत समाजामध्ये संवेदनशीलता निर्माण करणे आणि या अभियानाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जागृती करणे हा आपला प्रयत्न असेल आणि यासोबत